दरम्यान मनोज जरांगेंच्या मुंबईतल्या आंदोलनाला अॅडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी विरोध केला. या आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी मागणी त्यांनी केली. मुंबईमध्ये गणेशोत्सव सुरू असताना माणसांचा लोंढा आल्यास कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तसंच मुंबई हायकोर्टात मराठा आरक्षणाच्या प्रलंबित केसेसवर या आंदोलनाचा दबाव पडू शकतो असा दावा सदावर्ते यांनी केला. त्यामुळे जरांगेंच्या विरोधात त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली.
जरांगेला हे आंदोलन करताच येणार नाही, करताच येणार नाही. त्याचं कारण आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला च्या बाबतीमध्ये ज्या ज्या पद्धतीने ज्या ऑब्झर्वेशननी नाकारण्यात आलं, कुणबी मराठा म्हणून नाकारण्यात आलं, त्या दुसरा आधार असा आहे, सर्वोच्च न्यायालयात ज्या वेळेस एखादं किंवा उच्च न्यायालयात एखादं प्रकरण न्यायप्रविष्ट असतंय त्या विरुद्ध अशा प्रकारचं आंदोलन करणं हे यो-, अयोग्य आहे, हे चुकीचं आहे.
बाबा, कोर्टात जे आरक्षण आहे त्या मागणीला चाललोच नाही आम्ही. दबाव आणायला आम्ही ते आरक्षण द्या म्हणत नाही. तर त्या दहा टक्क्याचा आमचा विषयच नाही. ते ते सटके लोकांचं काम आहे. सटक्या बुद्धी, ज्याच्या बुद्ध्या खराब झालेल्या आहेत ना, काय असतं आता काय काय लोकांना नुसतं राजकीय नेत्याचे बुटं चाटायची सवय लागलेली असते. त्याच्यामुळे त्यांच्यावर आम्ही बोलत नाही, ते कोण आहे त्याला गिनीत नाहीत आम्ही.
अरे आम्ही तर कष्टाचं खातो, ज्या थेंब थेंब गळतंय, रात्रभर अभ्यास करतो, कोर्टात जातो, कमाई करतो, त्या रेतीच्या जे काय म्हणतात कंटे काय असते ते रेत्या नेतात ते ट्रका टिप्पर, टिप्परची मोजणी आणि त्याच्यातल्या रेतीची मोजणी जर करायला लागलो ना, अरे माझ्या नादी लागू नको र, तुला सांगू लागलो तुझ्याच भाषेमध्ये, गुराख्याच्या भाषेमध्ये. अहो हे लबाड आहे, तुम्हाला सांगतो, हे दोन तोंडी आहे. तुम्हाला सांगतो, मला त्या नावानं त्याला सांगायचं नाही, हा दिशाभूल करतो. हा तुम्हाला सांगतो यांनी कशा प्रकारे पोलिसांवर हल्ला केला होता हे सुद्धा याच्यामध्ये लिहिलंय, याचा इतिहास गवाह आहे.
Zee चोवीस तास.